Kalyan Loksabha मतदारसंघात महायुतीकडून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनाच उमेदवारी दिली जाणार हे जवळपास आता निश्चित आहे. मात्र कल्याणच्या जागेवर भाजपचा उमेदवार असेल तरच काम करू असा पवित्रा भाजप पदाधिकाऱ्यांनी घेतलाय. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात झालेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत ही भूमिका घेण्यात आली आहे. बैठकीमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी केली. दरम्यान गायकवाड समर्थकांच्या भूमिकेनंतर शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. गायकवाड समर्थक युतीमध्ये घोळ घालत असतील तर गणपत गायकवाडांना जामीन मिळेल अशा भ्रमामध्ये राहू नये असा इशारा शिंदेंचे नेते गोपाल लांडगेंनी दिला आहे.
जर त्यांचे समर्थक असा काही कांगावा करत असतील आणि युतीमध्ये घोळ घालण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यामुळे त्यांना जामीन होईल असं त्यांनी भ्रमामध्ये राहू नये आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या बाबतीमध्ये अपप्रचार करू नये.